नमस्कार मंडळी, तर बघा आमच्या गुलाबाच्या झाडाला किती छान फुलं आलेली आहेत आज. आजचा दिवस थोडा खास आहे, कारण आज आम्ही किचनची साफसफाई करतोय. आणि सगळ्यात छान गोष्ट म्हणजे माझी प्रिशू मला मदत करत आहे. पाऊस येईल त्यामुळे आम्ही सकाळी अगोदर डबे घासून ठेवले होते. त्यानंतर थोड्याच वेळामध्ये पाऊस आला, तर प्रिशू बघा कशी डबे घरामध्ये घेऊन येत आहे. ती छोटी असली तरी पण बघा तिचा उत्साह किती आहे. किचनमधले सर्व डबे आणि भांडे घासून झाल्यानंतर मी रॅकवरती पेपर लावले. पेपर लावल्यामुळे रॅकवरती जास्त काही धूळ बसत नाही, त्यामुळे मी रॅकवरती पेपर लावते. त्यामुळे मी सर्व रॅकवरती अगोदर पेपर टाकले आणि रॅकवरती ठेवण्यासाठी प्रिशू मला परत डबे आणि भरणे आणून देत होती. तिला हे सर्व करताना खूपच मज्जा वाटत होती. बघा ना किती सुंदरपणे ती मला मदत करत आहे. छोट्या छोट्या गोष्टी जरी असल्या तरी तिच्या मनामध्ये कामाविषयी आनंद आहे, हे फार महत्त्वाचं आहे. बघा गौरी दिदी इकडे डब्यांना पेपर लावत आहे. स्वच्छतेसाठी आणि व्यवस्थितपणासाठी हे किती महत्त्वाचं आहे. खरंच सगळ्यांनी मिळून केलं तर काम किती छान आणि लवकर होतं ना. तर हे बघा आमचं किचन सगळं आवरून झाल्यानंतर असं दिसत होतं. आशा आहे की तुम्हाला आमची साफसफाईची मोहीम आवडली असेल. आवडली असेल तर चॅनलला Subscribe करा आणि प्रिशूसाठी एक छोटंसं लाईक द्या.